नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे भारतीय यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आलो शेतामध्ये, एक वाजले, मोटर चालू करायची. घासात लावलेलं आहे पाणी, घासातून वरी उसात आहे, निम्म निम्म पाणी घेतलंय. विहिरीत थोडा वाल फिरवायचा, पाणी बसत नाही. लाईट जास्त पाणी चालतंय. करायची मोटर चालू. लाईट गेली आहे, ऑटो टाकून ठेवला. लाईट आली की चालू होती मोटर. लय मोठं आलं विहिरीमध्ये पाणी. चार वाजता चलती मोटर. आता लाईट गेलेली, ऑटो टाकून ठेवला. काल घासामध्ये ठिबक हातून घेतलंय. इथली पाचट जाळून टाकली, पाचट लय झालती, गवत पण होतं ते जळून गेलं समजा. झाला इथला मोठा घास, थोडा राहिला वरी. दोन दिवसाचा घास आहे घरी, सोमवारी घेऊन जायचा. वरी कावळा आहे ती थोडा थोडा घेऊन जायचा. निबर झाला लय मोठा साठा भरून नेलता. वाल फिरवितो वरी. मोटर चालू केली आहे. विहिरीचा विहिरीत जाता यायचं ह्यानं पाणी. हे घासातला वाल आहे, थोडा कमी करतो म्हणजे वरी पण पाणी येत आहे. इथला वाल चालू आहे का बघतो. ही पाईप पाईपलाईन घरी नेलेली जनावरांसाठी पाण्यासाठी. हाच ती पाईप आहे. लिंबूची झाडं ती आहे तिथं. घरच्या पाण्याचा पण वाल फिरवायचा. फिरवेला वाल. इथे एक बोर आहे. इथं दोन इंची पाईपलाईन दोन इंची पाईपलाईन आहे, त्याला वाल बसविलेला आहे. घासात पाणी जात आहे. दोन अडीचचं कनेक्शन जोडून मोरी दोन इंची पाईप जोडलेला आहे.
लाईट आली की चालू होती मोटर. आता ऑटो टाकून ठेवला आहे. ऊसामध्ये लावलेलं आहे पाणी. थोडा दहा बारा काकऱ्यात ऊसाच्या, ते भिजलं की पुन्हा घासात सुद्धा लावायचं. काल थोडा थोडा राहिल्यात काकऱ्या. काल सोडलं होतं ऊसामध्ये पाणी. इथून इकडे झाला आहे समजा ऊस. इथं काल आला आहे पैप. दहा बारा काकऱ्या झाल्या की पुन्हा घासामध्ये घ्यायचं, घासात लावून द्यायचं पाणी. लाईटचा घोटाळा आहे. ऑटो ती बंद करून राणीला जायचं आहे. भाची अहमदपूरला जायली म्हणून ती पसारा टेम्पोमध्ये भरायचा आहे. ऑटो बंद करून जायचं. लाईट येणार नाही आज. आली तरी मोटर चालू राहील म्हणून ऑटो बंद करायचा. करतो ऑटो बंद. अडीच वाजले तर ऑटो बंद करून राणीला जायचं. तिथं पसारा भरायचा आहे. स सकाळीच लाईटीचा घोटाळा झाला. आता फोन केला तर लाईट येणार नाही म्हणले. चार पाच वाजता आली तर पुन्हा मोटर चालू राहील. खाली वळणामध्ये पाणी येईल म्हणून बंद करायचा ऑटो जाऊन. बाल पण विहिरीमध्ये फिरवायचा. आलो रस्त्यापर्यंत. तो ऑटो ती बंद जाऊन घासामध्ये पण पाणी लावलेलं होतं, ती पण वाल बंद करायचा. वरला चालूच आहे. विहिरीमध्ये वाल फिरवल्यास वरी जात नाही पाणी. सुकायला होता घास, पाणी द्यायला पासून हिरवा व्हायला. आलो घासामध्ये. करायची मोटर जाऊन चा बंद. ऑटो बंद बंद केला म्हणजे चालू होत नाही मोटर पण. केला ऑटो बंद. कुलूप लावायचं, ज जायचं रान्नीला. त्याला वाल बंद क विहिरीमध्ये वाल सोडून. रात्री विहिरीमध्येच मोटर चालू होत नाही. आता यायचं नाही शेतामध्ये. उद्या सकाळी येऊन चालू करायची मोटर. वरचा वाल विहिरीमध्ये सोडायचा. लाईट आली तरी विहिरीमध्ये जाते पाणी. रान्नीला जायचे आता. करतो वाल चालू. विहिरीमध्ये प्रेशरनं खडे जाऊ नये म्हणून फिल्टरची जाळ लावलेली. त्या फिल्टरमधली जाळी काढून ठुलती, ती जाळी बसविली. खडे जायली होती विहिरीमध्ये, प्रेशरनं मोटर चालू केलेस म्हणून जाळ लावली होती. केली मोटर ती बंद. आठ.